नमस्कार, डी मराठीच्या आणखी एका नवीन व्हिडिओवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. भारतीय संस्कृतीचा आत्मा मर्यादा पुरुषोत्तम राम यांचे जीवन म्हणजे त्याग, धर्म आणि सत्याची गाथा. आज आपण त्यांच्या परमेश्वराच्या जीवनातील सर्वात गोड आणि तेजस्वी भागाकडे वळणार आहोत, अर्थातच वाल्मिकी रामायणातील बालकांड. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्रीरामांचा जन्म कसा झाला, त्यांच्या जन्मामागील दैवी रहस्य काय होते आणि अयोध्येच्या राजवाड्यात त्यांचे बालपण कसे फुलले. संपूर्ण माहिती आणि खरी माहिती आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूया. जन्मापूर्वीची परिस्थिती आणि दैवी योजना. बालकांडाची सुरुवात होते ती अयोध्येच्या महान सम्राट महाराज दशरथ यांच्या कथेने. दशरथ हे धर्मनिष्ठ, प्रतापी आणि चारही दिशांना पूजले जाणारे राजे होते. पण त्यांना एकच दुःख होते, ते म्हणजे पुत्र नसणे. याच दरम्यान पृथ्वीवर रावणाची दैवी योजनेत ज्याला वधण्याची गरज होती, अत्याचार वाढत होता. सर्व देवदेवतांनी एकत्र येऊन भगवान विष्णू यांच्याकडे या समस्येवर उपाय करण्याची विनंती केली. श्री विष्णूंनी पृथ्वीवर जन्म घेऊन रावणाचा वध करण्याचे वचन दिले. यासाठी त्यांनी अयोध्येचा राजा दशरथ यांच्या घरी पुत्ररूपात अवतार घेण्याचे निश्चित केले. महाराज दशरथ यांच्या पुत्रकामेष्टी यज्ञ. पुत्रप्राप्तीसाठी महाराजांनी त्यांचे कुलपुरोहित वनिष्ठ मुनी यांच्या मार्गदर्शनाखाली पुत्रकामेष्टी यज्ञ करण्याचे ठरवले. हा यज्ञ महान ऋषी ऋषीभृंग यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या भक्तिभावाने आणि कठोर नियमांनुसार संपन्न झाला. यज्ञाच्या अग्नीतून तेजस्वी पुरुषाने हातात पायस म्हणजेच खीर भरलेले सुवर्ण पात्र घेऊन दशरथांना दर्शन दिले आणि सांगितले, या पायसाचे म्हणजेच खीराचे सेवन तुमच्या राण्या करतील, तेव्हा तुम्हाला तेजस्वी पुत्र प्राप्त होईल. महाराज दशरथांनी ते खीर आपल्या तिन्ही पट्टराण्यांमध्ये कौशल्या, सुमित्रा आणि कैकेयी यांच्यात वाटून दिले. श्रीरामांचा जन्म. खीर सेवन केल्यानंतर तिन्ही राण्या गर्भवती झाल्या आणि शुभ मुहूर्ताची प्रतीक्षा सुरू झाली. श्रीरामांचा जन्म चैत्र महिन्यातील शुक्र पक्षातील नवमीच्या तिथीला रामनवमी, जेव्हा दिवसाचा मध्यभाग होतो, दुपारचे बारा वाजता, तेव्हा तिन्ही लोकांचा स्वामी पृथ्वीवर अवतरला. माता कौशल्या यांच्या पोटी भगवान विष्णूंनी स्वतः जन्म घेतला.
तो दिवस अत्यंत शुभ होता. पुनर्वसू नक्षत्र, कर्क लग्न आणि पाच ग्रह उच्च स्थानी होते. बाळाचे रूप अत्यंत अलौकिक आणि तेजस्वी होते. माता कौशल्याने क्षणभर त्यांच्यात चतुर्भुज, चार हात असलेला विष्णूचे दर्शन घेतले आणि त्यांचे डोळे आनंदाने भरून आले. याच शुभ मुहूर्तावर अयोध्येत आनंदाची लाट उसळली. इतर तिन्ही भावांचा जन्म. त्याच रात्री माता कैकेयी यांच्या पोटी भरताचा जन्म झाला आणि त्यानंतर माता सुमित्रा यांच्या पोटी लक्ष्मण आणि शत्रुघ्न या जुळ्या बालकांचा जन्म झाला. भगवान विष्णूंनी चार भागांमध्ये अवतार घेतला. राम हे विष्णूंचे पूर्ण अवतार, तर लक्ष्मण हे शेषनागाचे अवतार मानले जातात. नामकरण संस्कार. काही दिवसांनी महर्षी वशिष्ठांनी मोठ्या सोहळ्याने चारही बालकांचे नामकरण केले. कौशल्याच्या पुत्राचे नाव ठेवले राम, जो आनंदित करतो. कैकेयीच्या पुत्राचे नाव ठेवले भरत, जो विश्वाचे पालन करतो. सुमित्राच्या पुत्राचे नाव ठेवले लक्ष्मण, जो शुभ लक्षणांची युक्त आहे, आणि शत्रुघ्न, जो शत्रूंचा नाश करतो. बालपण आणि शिक्षण. अयोध्येचे राजवाडे आता चार दिव्य बालकांच्या किलबिटाने भरून गेला होता. दशरथांना त्यांचे चार पुत्र, चार सुंदर पुत्र मिळाल्याचा अपार आनंद झाला. चारही बालके अत्यंत सुंदर आणि शांत स्वभावाची होती. त्यांचे बोलणे, खेळणे आणि हसणे लोकांना मोहून टाकत असे. राम हे शांत, गंभीर आणि नेहमी धर्मावर लक्ष ठेवणारे होते. लक्ष्मण जन्मापासूनच रामावर अत्यंत प्रेम करत असे. लक्ष्मण रामाशिवाय एक क्षणही राहू शकत नसे आणि त्यांची सेवा करण्यात त्याला सर्वात मोठा आनंद मिळत असे. भरत आणि शत्रुघ्न हे देखील एकमेकांवर खूप प्रेम करत होते. राजकुमार म्हणून शिक्षण. कालांतराने चारही राजकुमारांना त्यांच्या योग्यतेनुसार शिक्षण देण्याची वेळ आली. त्यांचे प्राथमिक शिक्षण महर्षी वशिष्ठ यांच्या आश्रमात सुरू झाले. राजकुमारांनी वेद, उपनिषदे, शस्त्रविद्या, धनुर्विद्या आणि राजकारण अशा सर्व विद्यांमध्ये प्रावीण्य मिळवले. राम हे गुरुवर्य वशिष्ठांचे सर्वात प्रिय आणि प्रतिभाशाली शिष्य होते. त्यांना एकदा सांगितलेली गोष्ट कायम लक्षात राहत असे. त्यांनी धनुर्विद्या आणि शास्त्रांचे ज्ञान अत्यंत कमी वेळेत आत्मसात केले. त्यागाची भावना. लहानपणापासूनच रामांमध्ये त्याग, संयम आणि न्यायाची भावना होती. ते केवळ एक राजकुमार नव्हते, तर ते एका आदर्श पुत्राचे, शिष्याचे आणि भावाचे प्रतीक होते. विश्वामित्र आगमन आणि राक्षसांचा वध.
एक दिवस राजवाड्याच्या शांत वातावरणात एक महत्त्वाचा प्रसंग घडला. विश्वामित्रांचे आगमन. महान तपस्वी महर्षी विश्वामित्रा राजा विश्वामित्र राजा दशरथांच्या दरबारात आले. विश्वामित्र त्यांच्या यज्ञाचे रक्षण करण्यासाठी रामांना आपल्या सोबत घेऊन जाण्यासाठी आले होते. अयोध्या नगरीपासून दूर असलेल्या त्यांच्या आश्रमात मारीच आणि सुबाहू नावाचे भयानक राक्षस यज्ञामध्ये विघ्न आणत होते. दशरथांनी रामाला इतक्या लहान वयात राक्षसांच्या विरोधात पाठवणे मान्य नव्हते, पण विश्वामित्राच्या सामर्थ्यावर आणि वशिष्ठांच्या सल्ल्यावर विश्वास ठेवून त्यांनी राम आणि लक्ष्मण या दोन राजकुमारांना विश्वामित्रासोबत पाठवले. प्रवासात विश्वामित्रांनी राम लक्ष्मणांना बला आणि अतिबला नावाच्या दोन दिव्य विद्या दिल्या, ज्यामुळे त्यांना कधीही भूक तहान लागणार नाही आणि ते थकणार नाही. ताटकेचा वध. विश्वामित्राच्या आज्ञेनुसार रामांनी त्याचा वध करून त्या प्रदेशाला त्रासमुक्त केले. मारीच आणि सुबाहूचा वध. सिद्धाश्रमात पोहोचल्यावर राम लक्ष्मणांनी अत्यंत पराक्रमाने विश्वामित्राच्या यज्ञाचे रक्षण केले. रामाने एकाच बाणाने मारीचला शेकडो योजने दूर समुद्रात फेकले, तर सुबाहूचा वध केला. या घटनेमुळे बालकांडातील बालपण संपून राम आता एक पराक्रमी आणि धर्माचे रक्षण करणारा राजकुमार बनले. अशा प्रकारे वाल्मिकी रामायणातील balkand हे श्रीरामांचे ईश्वरीत्व, त्यांचे बालपण, त्यांची गुरुप्रती असलेले आदर आणि त्यांचा शौर्याची पहिली झलक दाखवते. बालकांडातून आपल्याला शिकायला मिळते की परमेश्वर जरी मनुष्य रूपात आला तरी त्याने नेहमी धर्माचे पालन केले. रामाचे बालपण म्हणजे एक आदर्श पुत्र, आदर्श शिष्य आणि आदर्श भावांचे मूर्तिमंत उदाहरण आहे. मित्रांनो, श्रीरामाच्या या अद्भुत कथेवर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि डी मराठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय श्रीराम.